नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण आलो आहोत Kolhapur च्या इतिहासातील एक अद्भुत आणि भव्य ठिकाणी, न्यू पॅलेस म्हणजेच श्री छत्रपती शाहू महाराजांचा राजवाडा. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत इथली वास्तुकला, म्युझियम, राजघराण्याचा इतिहास आणि ह्या ठिकाणाचं सौंदर्य. चला तर मग सुरुवात करूया आपल्या या प्रवासाला. न्यू पॅलेसच्या बांधकामाचा कालावधी होता सन अठराशे सत्त्याहत्तर ते अठराशे चौऱ्याऐंशी. हा राजवाडा इटालियन ब्लॅक स्टोन आणि ब्ल्यू स्टोनने बांधलेला आहे आणि त्याच्या वास्तुशैलीत जगातील गॉथिक व हिंदुस्तान स्टाईलचं सुंदर असं मिश्रण दिसतं. हा राजवाडा छत्रपती शाहू महाराज यांचं निवासस्थान म्हणून बांधण्यात आला होता. शाहू महाराजांनी Kolhapur चं समाजकारण, शिक्षण आणि सामाजिक सुधारणा यामध्ये केलेलं योगदान आजही अमर आहे. परंतु आम्ही या राजवाड्याच्या आतील व्हिडिओ आपणास दाखवू शकत नाही, कारण आता ह्या राजवाड्याचे रूपांतर म्युझियममध्ये झाले आहे व म्युझियममध्ये व्हिडिओ शूटिंग करण्यास परवानगी नव्हती व तसे केल्यास तिथे दंड आकारला जात होता, त्यामुळे क्षमस्व. इथे राजघराण्याच्या वापरातील कपडे, दागिने, शस्त्र, प्राचीन नाणी आणि विदेशी ट्रॉफीज पाहायला मिळतात. तसेच राजघराण्याच्या शिकारीचे फोटो, पुरातन घोडागाड्या आणि अनेक ऐतिहासिक वस्तू यामुळे इथं आल्यावर इतिहास जणू डोळ्यासमोर उभा राहतो. म्युझियमचं वातावरण शांत, राजेशाही आणि शिकण्यासारखं आहे. पॅलेसच्या आजूबाजूला सुंदर गार्डन, तलाव आणि वन्यजीवन संग्रहालयसुद्धा आहे. येथील परिसरात मोर, हरिण आणि पक्ष्यांचे आवाज ऐकताना निसर्गाची शांतता जाणवते. राजवाड्याच्या समोरचा भाग फोटो आणि व्हिडिओसाठी अगदी परफेक्ट आहे. तुम्ही जर Kolhapur ला पर्यटनासाठी आलात तर हे ठिकाण नक्कीच चुकवू नका. ShahuMaharaj हे फक्त एक राजाच नव्हते, तर एक समाजसुधारक होते. त्यांनी अस्पृश्यता निवारण, शिक्षण सर्वांसाठी खुलं करणं आणि महिलांच्या हक्कासाठी कार्य केले. त्यांच्या या कार्यामुळेच Kolhapur आजही प्रगत आहे, संस्कारी आणि शिक्षणप्रिय शहर म्हणून ओळखलं जातं. हा पॅलेस म्हणजे त्यांच्या दूरदृष्टीचा आणि प्रगत विचारांचा जिवंत पुरावा आहे. जर तुम्ही इथे यायचं ठरवत असाल तर काही गोष्टी लक्षात ठेवा. प्रवेश शुल्क प्रौढांसाठी चाळीस तर लहान मुलांसाठी वीस रुपये आहे. म्युझियमची वेळ सकाळी दहा ते संध्याकाळी पाचपर्यंत असते. म्युझियम सोमवारी बंद असते. खास करून म्युझियममध्ये फोटोग्राफी आणि व्हिडिओग्राफी करण्यास सक्त मनाई आहे. तर मग मंडळी, हा होता कोल्हापूरच्या न्यू पॅलेसचा छोटा पण सुंदर प्रवास. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.